श्री काळनाथ भैरव
नाथ साहेबांचा, नाथ साहेबांचा, भैरवनाथाचा, योगेश्वरी मातेचा. हर हर. या ठिकाणी माजी उपाध्यक्ष प्रवीण मधुकर भोसले यांना विनंती करते काय चालू वर्षीचे आधी त्यांचा करा, आधी त्यांचा करा, त्यांना निरोप द्या, मग तुमचा होईल.
तुमचा चार्ज सगळा मी आता
प्रवीण मधुकर भोसले यांचा या ठिकाणी
सर्वची सर्व जबाबदारी मी स्वीकारण्यास तयार आहे.
त्यांचा अर्घाला आली.
चला घ्या दुसरा घ्या अध्यक्ष.
यानंतर माजी अध्यक्ष या ठिकाणी प्रमोद बोरावके.
अरे बापू लावा ना. हे बापू लावा.
चालू वर्षीचे अध्यक्ष वैभव बापू जगताप.
लावा की.
नवीन अध्यक्षांची निवड झाल्याबद्दल त्या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. जोरदार टाळ्या वाजवा.
पंचाकडे ते पंचाकडे ते किती ते त्याकडे.
प्रवीण मधुकर भोसले यांचा सन्मान या ठिकाणी भैरवनाथ ट्रस्टचे उपाध्यक्ष बंडू काका जगताप यांना विनंती करतो की त्यांचा सन्मान करा. बंडू काका
नाही काय माहिती.
ए मागणे काय
हे ऐका, या ठिकाणी मीटिंग आयोजित केली असता मीटिंग मध्ये वैभव विजयकुमार जगताप हे अध्यक्षपदी आणि तुकाराम साधू गिरमे हे उपाध्यक्षपदी काम करतील.
तुकाराम साधू
यांचं गावच्या वतीनं, यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी सर्वांना लाख लाख शुभेच्छा.
हे पहा, एक मिनिट शांतता बाळगा. सालाबाद प्रमाणे काळ भैरवनाथ ट्रस्टच्या वतीने चैत्री उत्सव समितीचं नियोजन करण्यासाठी या ठिकाणी ठरल्याप्रमाणे रंगपंचमीच्या मुहूर्तावर आज सकाळी 10 वाजता भैरवनाथ मंदिरामध्ये चैत्री उत्सव समितीचं चैत्री उत्सवाचं नियोजन करण्यासाठी या ठिकाणी मी मीटिंग आयोजित केली होती. यामध्ये परंपरेप्रमाणे मावळते उपाध्यक्ष प्रवीण मधुकर भोसले आणि अध्यक्ष प्रमोदजी बोरावके माजी नगरसेवक यांनी मागच्या वर्षीची चैत्री उत्सव समितीची धुरा सांभाळली होती. यावर्षी नवीन अध्यक्ष उपाध्यक्ष यांची निवड या ठिकाणी करण्यात आली. उपाध्यक्ष सुधाकर साधू गिरमे आणि अध्यक्षपदी वैभव बापू जगताप यांची निवड झाली. त्यांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करा. परंपरेप्रमाणे काळ भैरवनाथ चैत्री उत्सव या ठिकाणी नाथसाहेबांना पहाटे 5 वाजता अभिषेक करून या ठिकाणी या यात्रा उत्सवाला प्रारंभ होईल. गावातील सर्व देवदेवतांना अभिषेक आणि पोशाख करण्यात येतो. ती परंपरा आजही कायम आहे. दुपारच्या अगोदर सकाळी साधारणतः 9 वाजता बगाडाची परंपरा गेले अनेक वर्षे या ठिकाणी सुरू आहे. त्या बगाडाचे सुद्धा उत्तम पद्धतीचं नियोजन बगाड समितीच्या माध्यमातून आणि चैत्री उत्सव समितीच्या माध्यमातून केलं जाईल. बगाडाचा उत्सव सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी होईल. या ठिकाणी मंदिराच्या कळसापासून बगाडापर्यंतची धज बांधली जाईल. बगाडाच्या याला प्रारंभ होईल. त्यानंतर दुपारी महानैवेद्य देवाला अर्पण करण्यात येईल. सायंकाळी 6 वाजता परंपरेप्रमाणे गावोगावचे छबिने आपण या ठिकाणी निमंत्रित केलेले आहे. या छबिन्यांच्या माध्यमातून, ढोलवाद्यांच्या माध्यमातून गावाची ग्रामप्रदक्षिणा या ठिकाणी सुरू होईल. साधारणतः पहाटे 3 वाजेपर्यंत ही प्रदक्षिणा चालू असते. प्रदक्षिणा झाल्यानंतर मंदिराच्या प्रांगणामध्ये सर्व गावगावच्या छबिनांची हजेरी घेतली जाते. त्यांना उत्तम पद्धतीचं इनाम या ठिकाणी सासवडकर ग्रामस्थांच्या वतीने दिलं जातं. दुसऱ्या दिवशी या ठिकाणी चैत्री उत्सवानिमित्त बैलगाडा शर्यतीचं नियोजन केलेलं आहे. त्या शर्यती पार पडतील. तसेच संध्याकाळी कुस्त्यांचा आखाडा उत्तम पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. यावर्षी संपूर्ण कुस्त्या या ठरवून म्हणजे मैदानी पद्धतीने होतील या अशा पद्धतीचं त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. शेवटची कुस्ती स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांच्या स्मरणार्थ पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप यांच्या वतीने 1 रुपये लक्ष या ठिकाणी इनाम शेवटच्या कुस्तीला ठेवलेला आहे. सांस्कृतिक कार्यक्रमाचं सुद्धा तिसऱ्या दिवशीचं उत्तम पद्धतीचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. चैत्री उत्सव समितीचे अध्यक्ष वैभव बापू जगताप आणि माजी उपनगराध्यक्ष सन्माननीय वामन तात्या जगताप यांच्या माध्यमातून सायंकाळी ऑर्केस्ट्रा त्या ठिकाणी दाखवण्यात येईल. हा ऑर्केस्ट्रा कन्हैया चौकामध्ये असेल, याची सुद्धा सर्व ग्रामस्थांनी नोंद घ्यायची आहे.
या व्यतिरिक्त होणारे कार्यक्रम कळवले जातील.
या व्यतिरिक्त अनेक कार्यक्रम होतील, त्याचंही नियोजन ग्रामस्थांच्या वतीने. यात्रेनिमित्त गावातील सर्व देवदेवतांच्या मंदिरावरती लाइटिंगची रोषणाई केली जाईल. या मंदिराची पूर्ण फुल सजावट केली जाईल आणि उत्तम पद्धतीचं नियोजन करून देवाच्या यात्रेची सांगता या ठिकाणी केली जाईल. अशा पद्धतीचं उत्तम पद्धतीचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. जोगेश्वरी मातेचा.